काकड आरतीने जुन्या दर्यापूरची पहाट भक्तिमय पाहायला मिळाली आहे. जुन्या दर्यापूर शहरामध्ये सध्या कार्तिक महिन्यातील काकड आरतीची परंपरा उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरू आहे. जुन्या दर्यापूरमधील नागरिकांची पहाट सध्या विठ्ठल, गणपती आणि गजानन महाराजांच्या जयघोषाने होत आहे आणि तिथे रोज दैनंदिन उपक्रम आणि मार्गक्रमणा सुद्धा होतात. रामाभाऊ डायलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा दैनंदिन काकड आरतीचा नित्यक्रम अव्याहतपणे सुरू असल्याची माहिती मिळते आहे. जुन्या दर्यापूरमधील विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर तसेच नदीवरील शंकरजी मंदिर या धार्मिक स्थळांना भेटी देऊन येथे सर्व पूजा व कीर्तनही केले जातात. या संपूर्ण परिक्रमेनंतर गजानन महाराज मंदिर येथे आरतीचा समारोपही केला जातो. काकड आरती परिक्रमा मार्गावरती ठिकठिकाणी शहरातील नागरिक कार्यकर्त्यांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे उत्साहानं स्वागत सुद्धा करतात. या दर्यापूर शहरातील जुने जाणते नागरिक मोठ्या उत्साहाने आणि उत्सुकतेने या तरुणाईचा उत्साह डोळ्यात साठवून ठेवतात. सहभागी कार्यकर्तेही त्याच्यामध्ये सहभागी होतात. या पवित्र कार्यात खालील प्रमुख कार्यकर्त्यांसह शेकडो नागरिक सहभागी होतात. या धार्मिक परंपरेमुळे जुन्या दर्यापूर शहरात पहाटेच्या वेळी एक सकारात्मक आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून तरुण पिढी श्रद्धेने ही परंपरा पुढे नेत आहे.